श्रोते हो, सकाळ ॲग्रोवनच्या मशागत या सदराखाली लेखक रमेश वाघ लिखित बाप समजून घेताना, अभिवाचन उमेश शिंदे. मित्र हो, दोघे मित्र बोलत होते. एक म्हणाला, अरे पैसे संपले, थांब डॉनला फोन लावतो. त्यांचं बोलणं ऐकल्यावर कळलं तो आपल्या बापाशी बोलत होता. बोलताना एकदम आज्ञाधारक. फोन ठेवल्यावर पुन्हा आपल्या मूळ लयीमध्ये आला. जो बाप आपल्यासाठी रात्रंदिवस कष्ट करतोय त्या बापाविषयीच्या त्याच्या भावना पाहता उद्या अभ्यास करून तो मोठा झाला ना तरी त्याच्या जीवनात बापाचं काय स्थान असणार आहे. बऱ्याचदा बाप घरी नसताना आईचं मुलं ऐकत नाही बरं का. त्यावेळी थांब तुझा बाप आल्यावर सांगते, हे आईचं आवडतं शस्त्र. लेकरांना धाक लावण्याची जबाबदारी बापावर येते, पण पण त्यामुळेच आपला बाप कोणीतरी खलनायक आहे अशी लेकरांची भावना होते आणि आणि ती जन्मभर टिकते. कित्येक घरात मुलं बापाशी बोलत नाहीत, बापाच्याच पैशावर जगतात, पण ते पैसेही आईला मध्यस्थ घालून मागतात बरं का. तुमचा बाप मित्रांनो तुमचा शत्रू नसतो. जरा नीट निरीक्षण करा. पोरगा नवीन आलेला आयफोन लगेच घेतो. बापाच्या हातात पाच सात वर्षापासून एकच बटनांचा मोबाईल. मुलगा ब्रँडेड कंपनीचे बूट घालतो आणि बाप बाप एकच प्लास्टिकची चप्पल वर्षभर ओढतो. कधीतरी बापाची चप्पल पायात घालून पहा, तुमच्या नशिबाचे काटे बापाच्या पायाला टोचत असतात हे लक्षात येईल. दिसला टी शर्ट की मुलगा बिनधास्त विकत घेतो. कधीतरी बापाचा बनियन हातात घेऊन पहा, मोजता येणार नाही तितकी भोकं त्याला असतात. तुम्ही फोटो काढण्यासाठी स्टायलिश गॉगल घेता, बापाच्या तुटलेल्या चष्म्याला कधी बाजूला सुतळी बांधलेली असते. लग्नात लेकीला हसत निरोप देणारा बाप रात्रभर उशी छातीशी कवटाळून रडत असतो आणि तुमच्या डीपीला कधीही बाप नसतो. बापाचा डीपी, वॉलपेपर सगळीकडे मात्र फक्त तुम्ही असता. सिनेमातल्या हिरोंसोबत सेल्फी घेणाऱ्याला कधी बापासोबत सेल्फी घ्यावासा वाटत नाही. कष्टानं राबलेल्या बापाची त्याला लाज वाटते. बापाचं रागावणं असो किंवा कौतुक करणं, त्याचा प्रत्येक श्वास तुमच्यासाठीच असतो.
मित्र हो, बाप हा तुमच्या जीवनदुर्गाचा असा बुरुज असतो जो ढासळला ना की तुमच्या जीवनाला काहीही अर्थ उरत नाही. बाप लेकरासाठी आपलं सर्वस्व देतो. म्हणून माऊली म्हणतात, बाप उदार देवो अपरिमितू, याचक स्वेच्छा सदोदितू, असे सहस्रवरी देतू सर्वस्व आपुले. धन्यवाद. अभिवाचन उमेश शिंदे.